अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. प्रत्येकाच्या काही ना काही इच्छा अपेक्षा असतात, काही ना काही प्रत्येकाच्या आयुष्यात अडचणी, दुःख, संकट असतात. ह्यासाठी मी एकदम आज 24 तासात फरक पडेल असा एक उपाय सांगणार आहे. हा उपाय तुम्ही शुक्रवारी करायचा आहे. हा उपाय जो आहे आपल्या घरातल्या वस्तूपासून आहे, पैशासाठी असेल म्हणजे आपल्या घरामध्ये पैसा आहे, तो पैसा टिकत नाही आहे, आलेला पैसा कुठल्या नाही कुठल्या कारणानं निघून जातो, किंवा आपण खूप काम करतो, नोकरी करतो पण प्रमोशन होत नाही, पगार वाढत नाही, व्यवसाय वाढत नाही, व्यवसायामध्ये फायदा होत नाही, ह्यासाठी घरामध्ये अडचणी आहेत, <clears throat> सतत निगेटिव्हिटी आहे, कोणी ना कोणी वारंवार आजारी पडतं, ह्यासाठी बघा रिलेशनशिप, नवरा बायकोंची भांडणं होणं, नवरा बायको सतत कुठल्या नाही कुठल्या गोष्टीवरून एकमेकाच्यात वाद करतात, ह्यासाठी पण हा उपाय चालू शकतो. तुम्हाला नोकरी लागत नाही किंवा तुमच्या घरामध्ये <clears throat> बाहेरचे लोक जी आहेत ती तुम्हाला मान सन्मान देत नाहीत, तुमच्या घरातल्या मुलांना शिक्षणात अडचणी आहेत, कुठलीही अडचण असू दे, कुठलीही गोष्ट असू दे, त्यासाठी हा अत्यंत प्रभावी उपाय आहे. नक्की तुम्ही हा उपाय करा. उपाय करत असताना तुम्हाला कष्ट, मेहनत आणि प्रामाणिक राहायला पाहिजे. हा उपाय आहे जो तो श्रद्धेनं करा, विश्वासानं करा, नक्कीच तुम्हाला फळ मिळेल. बघा, आपल्या घरामध्ये मुलांची लग्न ठरत नाहीयेत किंवा मुलांच्या शिक्षणात अडचणी आहेत, व्यवसाय चालत नाहीये म्हणून आपण एखाद्या गुरुजीकडे कुंडली दाखवायला जातो आणि गुरुजी एखादी अंगठी किंवा एखादी शांती हजारो रुपये, 10,000 20,000 खर्च करून सांगतात आणि आपल्याला प्रत्येकाला एवढा खर्च पेलेला असं नाही. म्हणून मी हा जो उपाय सांगणार आहे हा अगदी 10 रुपयाच्या खर्चामध्ये होणार आहे. नक्की करा. उपाय केल्यानंतर तुम्हाला लगेच फरक नाही पडला तर परत तुम्ही उपाय करत राहा. म्हणजे कसं आहे बघा, दवाखान्यात आपण गेलो आजारी आहे म्हणून त्यावेळेला आपल्याला डॉक्टरांनी गोळ्या दिल्या, इंजेक्शन दिलं, तर लगेच आपण नाही फरक पडला तर डॉक्टरांकडे परत जातो. तसंच आपल्याला एकदा उपाय करून फरक नाही पडला तर तुम्ही परत 2-3 वेळा करा, नक्की तुम्हाला फरक पडेल. हा उपाय जो आहे तो बघा <clears throat> आपल्याला शुक्रवारी करायचा आहे. काय करायचं, दालचीन पावडर <clears throat> दालचीन पावडर तुम्ही घ्यायची एक चिमूटभर. कसं घ्यायचं तर तुमच्याकडे दालचीन असेल तर ती दालचीन तुम्ही मिक्सरमध्ये बारीक करून ती पावडर तुम्ही अगदी बारीक चाळणीनं चाळून ती पावडर चिमूटभर घ्यायची आणि हळद चिमूटभर, दोन्ही तुम्ही एखाद्या प्लास्टिकच्या पिशवीमध्ये घालायचं. छोटी एवढी प्लॅस्टिकची, तुम्हाला आता माहिती आहे ते तांदूळ वगैरे घालायला ओटीला त्या प्लॅस्टिकच्या पिशव्या मिळतात ती घ्या, त्यामध्ये किंवा एखादा प्लॅस्टिकची छोटी कॅरी बॅग घ्या, त्यामध्ये ती चिमूटभर हळद आणि चिमूटभर दालचीन पावडर घालायची आणि ती तुम्ही शुक्रवारी संध्याकाळी तुमच्या उशीखाली झोपता तिथे उशीखाली ठेवायचं. आणि दुसऱ्या दिवशी शनिवारी काय करायचं, ती पावडर घ्यायची आणि तुमच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये घालायची आणि त्या पाण्यानं आंघोळ करायची. असं तुम्ही प्रत्येक शुक्रवारी जर करत गेला तर तुम्हाला 100% फरक पडणार. मग पैशाचा असू दे, शिक्षणाचा असू दे, नोकरीचा असू दे, घरातले वाद असू दे, कुठलीही अडचण असेल तर ती 1001% कंप्लीट पूर्ण होणार आणि सगळ्या अडचणी दूर होणार. उपाय अजून एकदा ऐका. चिमूटभर दालचीन पावडर आणि चिमूटभर हळद तुम्ही एकत्र करायची, एखाद्या प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये ठेवायची. शुक्रवारी रात्री तुम्ही तुमच्या झोपता त्या बेडवर उशीखाली ठेवायची. दुसऱ्या दिवशी शनिवारी सकाळी तुम्ही तुमच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून त्यांना आंघोळ करायची. 100% फरक पडणार. हा उपाय तुम्ही नक्की करा. कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, ऑल बटनला क्लिक करा, त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे कळतील. आणि जे कोणी माझा व्हिडिओ नवीन बघत असतील त्यांनी माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. माझ्या मुलीचं वाईब अँड प्रिंट हे वेबसाईट जे चालू केले ह्याची लिंक मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, त्यालासुद्धा तुम्ही जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. आणि दुसरी गोष्ट, <clears throat> जी मी लिंक देणार आहे त्याच्यावरून तुम्हाला ग्रॉसरी, ब्युटीची ज्या साहित्य पाहिजेत ते योग्य दरात आणि डिस्काउंटमध्ये मिळेल. तुम्ही नक्की तिथूनही ऑर्डर करू शकता. मीही बऱ्याच गोष्टी त्यावरून ऑर्डर केलेल्या आहेत आणि अगदी खात्रीपूर्वक त्या वस्तू मला मिळालेल्या. एवन मी वॉशिंग मशीनसुद्धा माझ्या मुलीच्या लिंकवरून ऑर्डर करून घेतलेल्या आहे. तुम्हीसुद्धा मोठ्या छोट्या वस्तू घेऊ शकता. श्री स्वामी समर्थ.